पत्रा तालीम येथील आबा कांबळे यांच्या खून खटल्याची सुनावणी जिल्हा न्यायालयात संपली असून शुक्रवार विशेष न्यायाधीश संगीता शिंदे यांनी या खून प्रकरणातील सातही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे, रविराज दत्तात्रय शिंदे, अभिजित उर्फ गणेश चंद्रशेखर शिंदे, प्रशांत उर्फ आप्पा पांडुरंग शिंदे, निलेश प्रकाश महामुनी, तैसिफ गुडुलाल विजापुरे, नितीन उर्फ ईश्वर भालचंद्र खानोरे अशी जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपींची नाव आहेत. या थोडक्यात हकीकत अशी की सन दोन हजार चार मध्ये सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे यांचा मुलगा ऋतुराज शिंदे याचा खून आबा कांबळे व त्याच्या साथीदारांनी घडवून आणला होता. मुलाच्या खुनाचा बदला घेण्याच्या उद्देशानं दिनांक सात सात दोन हजार अठरा रोजी सुरेश उर्फ गामा शिंदे वगैरे वर नमूद आरोपींनी मिळून आबा कांबळे याचा मोबाईल गल्ली येथे धारदार शस्त्राने खून केला. अशा आशयाची फिर्याद फिर्यादी शुभम श्रीकांत धुळराव यांनी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दाखल केली होती. सदरचा खटला हा विशेष सत्र न्यायाधीश श्रीमती संगीता आर शिंदे यांच्या न्यायालयासमोर चालला. खटल्याकामी सरकार पक्षातर्फे एकोणीस अठ्ठावीस साक्षीदार तपासण्यात आले. दिनांक सात आठ दोन हजार एकोणीस रोजी सरकार पक्षातर्फे साक्षीदार क्रमांक एक यास तपासलं होतं. न्यायालयाने निकालाकरता दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस अशी तारीख नेमली होती. शुक्रवारी दुपारी एक वाजून दहा मिनिटाच्या सुमारास न्यायालयाने आरोपी व आरोपींच्या वकिलांसमोर निकालाचं वाचन केलं. त्याप्रमाणे सर्व सातही आरोपींना भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, एकशे वीस ब, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास व शस्त्र कायदा कलम चार पंचवीस अन्वये दोषी धरलं तर अनुसूचित जाती व जमाती प्रतिबंधक कायदा कलम तीन दोन व्ही ए अंतर्गत गुन्हा साबित झाला नसल्याचं मत नोंदवलं. त्यानंतर आरोपीचे वकिलांनी शिक्षेबद्दल काही सांगायचं आहे का अशी विचारणा न्यायालयामार्फत करण्यात आली. शिक्षेबद्दल आरोपीतर्फे वकिलांनी असा युक्तिवाद केला की सदरची घटना ही दुर्मिळातली दुर्मिळ नाही. आरोपी नंबर एक हे एक्क्याऐंशी वर्षाचे वयोवृद्ध इसम आहे, तर काही आरोपींना लहान मुले व परिवाराची जबाबदारी आहे, त्यामुळे कमीत कमी शिक्षा देण्यात यावी. त्यावर सरकारतर्फे असा युक्तिवाद करण्यात आला, मयत आबा कांबळे यांच्या शरीरावर अठ्ठावन्न वार असून त्यांची निर्घृण हत्या केली आहे, त्यामुळे आरोपींना पंचवीस वर्षाची शिक्षा देण्यात यावी व आबा कांबळे यांच्या पत्नीस नुकसान भरपाई म्हणून प्रत्येक आरोपीने दोन लाख देण्याचा आदेश करण्यात यावा. तदनंतर आरोपींच्या वकिलांनी सरकार पक्षातर्फे केलेल्या मागणीस विरोध केला व असा युक्तिवाद केला की पंचवीस वर्षाची शिक्षा द्यावी असं या स्टेजला म्हणता येणार नाही. गुन्ह्यास फक्त शिक्षा फाशी किंवा जन्मठेप अशीच तरतूद आहे, त्यामुळे पंचवीस वर्ष शिक्षेची मागणी करता येणार नाही. आरोपी हे गेल्या साडेपाच वर्षापासून न्यायालयीन कोठडीत आहे, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. सरकार पक्षाच्या मागणीप्रमाणे दोन लाख देण्याची आरोपींची ऐपत नाही. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने मध्यांतर नंतर निकाल दिला जाईल असं सांगितलं. माननीय न्यायालयाने आरोपींना भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन अंतर्गत जन्मठेपेची शिक्षा व प्रत्येकी दहा हजार रुपये दंड, दंड न भरल्यास तीन महिन्यांचा कारावास, शस्त्र कायदा अंतर्गत एक वर्षाची शिक्षा व प्रत्येकी पाच हजार दंड, दंड न भरल्यास एक महिन्याचा कारावास, तसेच भारतीय दंडविधान कलम एकशे अठ्ठेचाळीस अंतर्गत एक वर्ष शिक्षा व दोन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिन्याची शिक्षा सुनावली आहे.
या सर्व आरोपींना अटक केल्यानंतर आरोपींचे कपडे जप्त करण्यात आलेले होते. त्या कपड्यांवर रक्ताचे डाग होते. रक्ताचे डाग कपड्यांवर असल्यानंतर ते सिद्ध करण्याची जबाबदारी आरोपीवर जाते की त्यांच्या कपड्यावर रक्ताचे डाग कसे आले.
रक्ताचे कपडे आम्ही फॉरेन्सिक लॅबला पाठवले होते. ते मानवी रक्त असल्याचं आणि आबा कांबळेचं रक्त असल्याचं पुरावा, त्याचा रिपोर्ट आम्ही न्यायालयामध्ये सादर केला. त्यानंतर हे जे नेत्र साक्षीदार दोन आहेत आणि हे सर्व आरोपी आहेत, यांचे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले होते. तर ते सर्व मोबाईल फोनचे जे कंपन्या आहेत त्यांना पत्रव्यवहार करून त्या आरोपींचे आणि नेत्रसाक्षीदारांचे कॉल डिटेल्स मागवण्यात आलेले होते. तर त्याच्यावरून हे आरोपी घटनेच्या दिवशी घटनेच्या वेळी त्या ठिकाणी घटनास्थळावर असल्याचं लोकेशन रिपोर्ट आम्हाला प्राप्त झालेला होता. त्यानंतर दोन्ही नेत्रसाक्षीदारांचा देखील घटनेच्या वेळी घटनेच्या दिवशी त्या ठिकाणी ते असल्याचं लोकेशनचा रिपोर्ट प्राप्त झालेला होता. तो आम्ही न्यायालयामध्ये सादर केला. तो सरकार पक्षाच्या बाजूने होता. त्यानंतर सर्व आरोपींनी गुन्ह्याच्या तपासाच्या वेळेला त्यांच्याकडून जे हत्यार गुन्ह्यामध्ये वापरलेले आहेत ते हत्यार त्या ठिकाणी त्यांनी जमा केलेले होते. त्या हत्यारावर रक्ताचे डाग होते, ते सुद्धा आम्ही फॉरेन्सिक लॅबला पाठवले होते. त्याच्यावर आबा कांबळेचं रक्त आलेलं होतं. ज्या कोयत्याने मारलं त्या कोयत्यावर आबा कांबळेचे केस चिकटलेले होते. त्याचा आम्ही डी एन ए रिपोर्ट त्या ठिकाणी मागून घेतला, तो सुद्धा सरकार पक्षाच्या बाजूने होता. जन्मठेपेचा कालावधी हा जन्म त्यांचा जन्म असेपर्यंत असा असतो, परंतु जन्मठेपेची शिक्षा दिल्यानंतर ती शिक्षा भोगून घ्यायचं काम हे सरकारचं असतं. सरकारला या ठिकाणी शिक्षा कमी करण्याचे अधिकार कायद्यानं दिलेले आहेत, परंतु कमीत कमी आरोपींनी चौदा वर्ष शिक्षा भोगली पाहिजे. त्यानंतर सरकार त्यांच्या त्यांनी जर विनंती अर्ज केला आरोपींनी तर त्याच्यावर विचार करून सरकार ती शिक्षा कमी करू शकते.
यात आरोपीतर्फे advocate Shrikant Jadhav, advocate Shashi Kulkarni, advocate Prashant Navgire, advocate Shiv Zurale, advocate Akash Dete तर सरकारतर्फे ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिलंय.